नगरपालिकेचा भोंगळ कारभार, पहिल्याच पावसाने रस्त्यांना आले नदीचे रूप. हे दृश्य कोणत्या परराज्यातील नाही तर कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथील लक्ष्मी रोडवरील आहे. पहिल्याच पावसाने रस्त्याला नदीचे रूप आले आहे. शहरात कुठेच नाला सफाई झाली नसल्याने पावसाचे पाणी जाणार तरी कुठे, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. लक्ष्मी रोड गल्ली नंबर चौदा ते गल्ली नंबर अठराच्या रस्त्याकडेला गटारीची उंची वाढवल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी घुसले. त्यामुळे संसारिक साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे घाण दुर्गंधी पसरली आहे. मुख्य रस्त्यावर जाण्यासाठी वाहनधारकांना कसरत करावी लागली. गल्ली नंबर अकरापासून महावितरण कार्यालयापर्यंत रस्त्याला नदीचे स्वरूप आले आहे. यावर नगरपालिका प्रशासन काय उपाययोजना करतात याची उत्सुकता नागरिकांना लागली आहे. माजी नगरसेवक पराग पाटील यांनी भेट देऊन कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या.